जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रातून सर्वात मोठी अपडेट सध्या आपल्या समोर येत आहे. देशाच्या राजकारणात एकनाथ शिंदेची शिवसेना पुढे जात असतानाच मित्रांनो, आता सर्वात मोठा राजकीय भूकंप सध्या घडतोय शिंदे गटामध्ये. एकाच वेळी 40 नेत्यांचा जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे. या घडीची सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्रातून, मुंबईतून. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना सध्या बृहन्मुंबई महानगरपालिकेची जोरदार तयारी करू लागली आहे. इकडे एकनाथ शिंदे देखील उद्धव ठाकरेंना टार्गेट करून त्यांच्या हातून मुंबई महानगरपालिका घेण्यासाठी प्रचंड मेहनत घेत आहेत. भाजपा एकनाथ शिंदेना जवळ करून मुंबईची सत्ता आपल्या ताब्यात घेण्यास उत्सुक आहे. मात्र सध्या मुंबईतून आणि मुंबईच्या आसपासच्या शहरातून मोठ्या घडामोडी घडताना दिसून येत आहेत. भाजप सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना टार्गेट करू लागले का कुणास ठाऊक. मात्र भाजपला आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची साथ नकोशी झाली आहे. एकनाथ शिंदे यांना जवळ करणं भाजपला नकोसं झालंय. नेमकं कारण काय हे देखील आगामी काळात समजेलच. मात्र मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची साथ सोडायला आता बहुतांश नेते तयार झाले आहेत. त्यातीलच 40 बड्या नेत्यांनी आता एकनाथ शिंदे यांची साथ सोडून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप घडवून आणलाय. नेमकी काय बातमी ती देखील आपण पाहणार आहोत. मात्र सुरुवातीला मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात अशा प्रकारचा राजकीय भूकंप पहिल्यांदा होत नाहीये. याच्या अगोदर एकनाथ शिंदे यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत 40 आमदार घेऊन ते पसार झाले होते. सुरत मार्गे त्यांनी गुवाहाटी गाठली होती. त्यानंतर त्यांचे 12 ते 13 खासदार त्यांनी प्रवेश करून घेतला होता. त्यानंतर असंख्य असे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, अनेक नेते, नगरसेवक या सगळ्यांना एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून आपल्या शिवसेनेत प्रवेश करून घेतला होता. त्यानंतर मात्र अशा प्रकारची राजनीती कोणालाही समजणार नाही असं गृहीत धरून महाराष्ट्राच्या राजकारणात मित्रांनो खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. त्या दृष्टीनं राज्याच्या राजकारणातील मोठी घडामोड म्हणजे मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सोलापूर जिल्ह्यातील संपर्क प्रमुख असणारे शिवाजी सावंत आणि त्यांच्या समवेत 40 नेत्यांनी आज एकनाथ शिंदे यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिंदे सेना सोलापूर जिल्ह्यात संपूर्णतः रिकामी झाल्याचं चित्र यामुळे निर्माण झालंय. एक हाती गड शिवाजी सावंत शिंदे गटाचा सोलापुरात चालत होते. मात्र पदाधिकाऱ्यांच्या चुकीच्या नियुक्त्या हा महत्त्वाचा विषय ठरला आणि त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर आता मात्र त्यांनी एक आपला नवीन निर्णय घेतला असून आगामी काळामध्ये भाजपसोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये जुंपणार, कारण की आपला मोठा नेता फोडून भाजप काय करणार असा सवाल होता. मात्र एकनाथ शिंदे यांची शिवसेना सोडून भाजपमध्ये शिवाजी सावंत जाणार, सोबतच 40 पदाधिकाऱ्यांना घेऊन जाणार आहेत. त्यामुळे आता मात्र शिंदे गटाला सोलापुरात खूप मोठं धक्का बसलाय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मुंबई सह महाराष्ट्रात शिंदे सेना रिकामी होईल का? याबद्दल प्रतिक्रिया द्या.